चलो डन. <clears throat> ऐका आता, रेल्वे भरती करत असताना सर आपल्याला प्रॉपर गोष्टी कोणत्या माहिती असणं अपेक्षित आहे? ओके, सर्वात महत्वाची गोष्ट तुम्हाला बेसिक सिलेबस. बेसिक सिलेबसनुसार त्याची बुकलिस्ट जर तुमच्याजवळ असेल तर तुम्हाला तो फायदेशीर असू शकतो, राईट. मग सर बेसिक सिलेबसमध्ये फक्त तीन घटक आहेत, मॅथ, रिझनिंग, मॅथ एक, रिझनिंग एक, पंचवीस मार्क, तीस mark, G S G K, current affair. G S G K मध्ये सायन्सचा मोठा भाग असतो आणि करंट अफेअरचा एक मोठा भाग असतो. तर ह्या दृष्टीनं महत्वाची जी काही लिस्ट आहे बुक लिस्ट, हे आपल्याला तयार असणं आपल्याजवळ माहिती असणं गरजेचं आहे. तर जाऊयात स्टेप बाय स्टेप. रेल्वे भरतीमधली पहिली बुक लिस्ट जे मी तुम्हाला पहिला सब्जेक्ट सांगणार आहे तो आहे मॅथ रिझनिंगचा. ओके, मी परत एक वेळ सांगतो, रेल्वेच्या बाबतची माझी सर्वात महत्त्वाची रेल्वेची बॅच आजपासून स्टार्ट होत आहे. आजपासून म्हणजेच एकोणावीस फेब्रुवारीपासून <coughs> रा <coughs> सॉरी रात्री नऊ वाजता माझं लेक्चर पहिलं असणार आहे मॅथ रिझनिंगचं. ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची असेल ह्या ऑफरमध्ये जॉईन करू शकतात. रेल्वे, सरळ सेवा, पोलीस भरती या सगळ्याची प्राइस फक्त नऊशे अठ्ठेचाळीस सेव नऊ नाईन सेवन एट आहे. सगळ्या शिक्षकांचे live class, recorded class plus इतरही गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल आहेत, जसं की टेस्ट सिरीज, क्वेश्चनचे सराव असणार आहे, त्याचबरोबर इतरही काही गोष्टी असतील त्या तुम्हाला इथे ॲड होतील. चलो सर, तर मेन गोष्टीकडे येऊयात आपण. सर बुकलिस्टच्या दृष्टीनं महत्त्वाचं सांगा. हा तुम्हाला सिलेबस, परीक्षेचा पॅटर्न, हा तुमचा मेन बेसिक सिलेबस आहे. या सिलेबसनुसार मॅथ जे पंचवीस मार्काला विचारलं जातं रेल्वेसाठी, त्याच्यासाठी मेन काय आहे? तर मित्रांनो आर एस अग्रवालचं पुस्तक, ओके, आर एस अग्रवालचं पुस्तक जे मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेलं आहे, हे पुस्तक तुम्ही यासाठी वापरायचं आहे, राईट. आर एस अग्रवालचं मराठीत ट्रान्सलेट केलेलं पुस्तक तुमच्यासाठी उपयुक्त असेल रेल्वे भरतीसाठी. एक रंजन सर म्हणून आले होते, त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं की ते स्वतः रेल्वेमध्ये सिलेक्ट झाले होते की एकच पुस्तक करा, ते पुस्तक एवढं परफेक्ट करा की त्याच्यावरचे टॉपिक्स तुमचे चुकता कामा नये. मार्केटमध्ये भरपूर सारे पुस्तकं आहेत, परंतु जर तुम्ही फापट पसारा गोळा करत बसलात आणि त्याच्यातले गणित सॉल्व्ह करत बसलात तर तुम्हाला ते अवघड जाणार आहे. त्यामुळं तुम्हाला सोपं जर करायचं असेल तर आर एस अग्रवालचं पुस्तक, एकच पुस्तक व्यवस्थित करायचं. Got it? Main गोष्ट मी स्वतः, ओके, तुमचे जे काही सात आठ पुस्तक आहेत ह्या सगळ्या सात आठ पुस्तकातून <coughs> डीपीएस करून तुम्हाला ते प्रश्न प्रोव्हाइड करणार आहे बॅचमध्ये. ओके, डेली प्रॅक्टिस शीटच्या मदतीनं तुम्हाला नंबर ऑफ पुस्तकातून महत्त्वाचा जो कंटेंट आहे रेल्वेच्या दृष्टिकोनातून तो तुम्हाला लेक्चरमध्ये घेतला जाणार आहे. त्यामुळं पुस्तक जर ठेवायचं असेल तर आर एस अग्रवालचं सोबत ठेवायचं आहे. त्याचबरोबरीनं क्लासमधल्या नोट्स, ओके, सोल्युशन सहित त्या नोट्स तुम्हाला शेअर केल्या जातात. प्लस तुमचे रेग्युलर लेक्चर, एकही लेक्चर मिस करायचं नाही. तुम्ही गणितामध्ये पंचवीस पैकी मिनिमम कितीही कच्चं गणित असलं, कच्चं ज्या विद्यार्थ्याचं गणित आहे त्यांना बावीस प्लस तरी आरामात पोहोचू शकतं. ज्याचं गणित चांगलं <coughs> ज्याचं गणित चांगलं आहे तो आरामात चोवीस पंचवीस पर्यंत मार्क घेऊ शकतो. सर मॅथ रिझनिंगमध्ये मेन गोष्ट काय, तर ह्याच्यामध्ये येतं ते म्हणजे एक <clears throat> जिओमेट्री येतं, ओके, आणि दुसरं येतं ते म्हणजे तुमचं त्याला काय म्हणता येईल, <clears throat> Sine cos tan, okay, सरलाच लगीन सरलं, काम कमी लागलं, ट्रिग्नॉमेट्री ज्याला आपण म्हणतो, ओके, ही ट्रिग्नॉमेट्री येते, बरोबर. तर हे दोन घटक मॅथमध्ये आपल्याला ॲड झालेले दिसतात. त्याचबरोबर त्या ठिकाणी काही बीजगणिताचे पण एखादा दुसरा सम येतो, पण ह्या दोन गोष्टीला आपल्याला व्यवस्थितरित्या मॅथमध्ये फोकस करायचं आहे, ट्रिग्नॉमेट्री त्याचबरोबर जॉमेट्री. ओके, ह्या घटकावरती साधारणतः पाच मार्काला प्रश्न येतात मॅथमध्ये. ओके, म्हणजे सर तुम्हाला करायचं काय मॅथमध्ये, तर एक पुस्तक सोबत ठेवायचं आहे आर एस अग्रवालचं, मराठीमधलं लँग्वेजमध्ये कन्वर्ट झालेलं पुस्तक आहे, राईट. हिंदीतलं घेऊ नका, कारण पेपरसुद्धा मराठीतच येणार आहे, तुम्हाला हिंदीत येणार नाहीये, राईट. चलो सर डन, ही गोष्ट तर क्लिअर झाली सगळ्यांना. क्लासच्या नोट्स लेक्चर शंभर टक्के करायचं, डेली प्रॅक्टिस शीट जे देतोय ते शंभर टक्के करायचं. डेली प्रॅक्टिस शीटमध्ये मी चार पाच पुस्तकातले इव्हन प्रश्नपत्रिका पेपरला आलेले प्रश्नसुद्धा याच्यामध्ये मी ॲड करत जाणार आहे. तर पहिल्या गोष्टीचं कळलं. मी अजून दहा पुस्तकं सांगू शकतो तुम्हाला, पण गरज नाहीये त्याची. रिझनिंग हे पंचवीस मार्काला असतं, तीस मार्काला पकडा. ओके, रिझनिंग हे तीस मार्काला असतं. आर्यनचं मास्टर रिझनिंग नावाचं एक पुस्तक आहे. ओके, आर्यनचं मास्टर रिझनिंग, आर एस अग्रवालचं रिझनिंग आहे, पण मला ना आर्यनचं मास्टर रिझनिंग जरासं चांगलं वाटतं. ओके, त्याच्यामध्ये नंबर ऑफ सराव जे काही आहे तो सराव त्याच्यामध्ये खूप जास्त केलेला असतो, राईट. याच पुस्तकातून किंवा आणखीन इतरही पुस्तकातून आपण क्लासच्या नोट्स केलेल्या आहेत, राईट. लेक्चर्समध्ये आपण सगळे व्हर्सेटाईल गणित घेत असतो, तर त्याचा तुम्हाला शंभर टक्के या डी पी एसच्या मदतीने वगैरे फायदा होऊ शकेल. म्हणजे एकच पुस्तक मी सांगत आहे, जास्त पुस्तक मी तुम्हाला सांगणार नाहीये. हा पॉईंट सगळ्यांनी क्लिअर करायचा आहे. ओके, डन सर. चलो, मॅथ रिझनिंग बद्दलचे पॉईंट सगळ्यांना क्लिअर झाले. आफ्टर it current affairs आणि त्याचबरोबरीनं जी के जी एस साठी तुम्हाला काय करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, करंट अफेअर हे एवढा मोठा आवाक आहे की तो आपल्याला कव्हर होणार नाही. आपल्या बॅचमधले कपिल सरांचे लेक्चर शंभर टक्के करायला विसरायचं नाही तुम्हाला. कपिल सरांचे लेक्चर शंभर टक्के करा, कारण ते स्टॅटिक जी एस त्यांचं खूप स्ट्रॉंग आहे आणि स्टॅटिक जी एसच तुम्हाला जास्त परीक्षेला विचारलं जात असतं, राईट. कपिल सर स्वतः सायन्स घेतात, मी सुद्धा सायन्स घेतो. आम्ही दोघं तुमचं सायन्स एकदम परफेक्ट करून घेऊ, कारण सायन्सचा बऱ्याचशा परीक्षांना पंचवीस क्वेश्चनपर्यंतचा पॅटर्न असणार आहे, राईट. ल्युसंट जे आहे ते ल्युसंटचं पुस्तक तुम्हाला ॲज it is पाठ करायचं आहे जी एससाठी, लाईन अँड लाईन पाठ करायचं आहे, त्याच्यातला ऑप्शनच ठेवायचं नाही. ओके, हिस्ट्री तुम्हाला अँशियंट मेडिवल आणि त्याचबरोबर मॉडर्न इंडियाला फोकस असणारी असते. अँशियंट मेडिओ मेडिवल आणि मॉडर्न इंडिया ह्याच्यामध्ये महाराष्ट्राचा फोकस कमी असतो. आपण जसं महाराष्ट्राचा इतिहासाला फोकस करतो तो फोकस याच्यामध्ये तुम्हाला कमी प्रमाणात दिसत असतो. याचा अर्थ तुम्हाला ल्युसंटचं पुस्तकातून हिस्ट्री असेल, जिओग्राफी असेल किंवा सायन्स असेल, हे सायन्स हे घटक तुम्हाला ल्युसंटच्या ह्याच्यातून पाठ करायचे आहेत. मेन गोष्ट, सर जे नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील त्या नोट्समधून मोस्ट ऑफ तुमचा जी एस हा कव्हर होणार आहे. म्हणजे पुस्तकाच्या बरोबरीनं सरांच्या तुम्हाला भेटणाऱ्या नोट्स ह्या तुमच्या रेल्वेसाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत. मी काही सायन्सच्या नोट्ससुद्धा तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे.
त्याचबरोबर जर गरजच असेल तर ल्युसंटमधून सायन्स न लाईन टू लाईन हे पाठ करायचं असेल. ओके, बाकी काही करायचं काही गरज नाही. म्हणजे सर ह्या टोटल ह्याच्यामध्ये फक्त तुम्ही काय सांगितलं, ल्युसंटचं पुस्तक सांगितलेलं आहे. Got it? Yes. जिओग्राफीसुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, जिओसुद्धा तुम्हाला इंडियाला फोकस करायचं आहे आणि वर्ल्डला फोकस करायचं आहे. महाराष्ट्राचं जिओग्राफी तिथं स्टेटची जिओग्राफी तुम्हाला रेल्वेमध्ये विचारल्या जात नाहीत, त्यामुळे इंडिया आणि वर्ल्ड फोकस करायचं आहे. जिओग्राफीसाठी तुम्ही सौदीचं पुस्तक घेऊ शकतात, राईट, किंवा आपल्या सरांच्या नोट्स पण तुम्हाला सफिशियंट आहेत. सौदीचं भारताचा भूगोल हा पॉईंट तुम्हाला कव्हर करायचा आहे, राईट. पॉलिटीसाठी एम लक्ष्मीकांत आहे, पण हे पुस्तकं तुम्ही घेऊ नका असं माझं सध्याचं मत आहे. ओके, कारण हे पुस्तकाची जाडी खूप जास्त आहे. तुम्हाला स्टेप बाय स्टेप लेक्चरमधून सर जे नोट्स प्रोव्हाइड करतील त्या नोट्स तुम्ही <coughs> क्लिअरली करणं अपेक्षित आहे. त्या नोट्सच्या बाहेरचं तुम्हाला पॉलिटी पण येणार नाही, जिओ पण येणार नाही. ओके, त्यामुळं जास्त पुस्तकाचा साठा वाढवत बसू नका. तरीसुद्धा ज्यांना घ्यायचे त्यांच्यासाठी हे पुस्तक मी सांगितलेलं आहे. ओके, करंट अफेअर्सबद्दल तुम्हाला डेली करंट अफेअर्स तुमचं स्ट्रॉंग असलं पाहिजे. दहा दहा प्रश्न येतात त्याच्यावर. ओके, आपले करंट अफेअर्सचे अफेअर्सचे चालू घडामोडीचे मास पुरी मास्तर आहेत. करंट अफेअर रेल्वेच्या दृष्टिकोनातून रेग्युलर घेत असतात. आपल्या चॅनलवरती ते पाहू शकतात तुम्ही चालू घडामोडीचे पुरी मास्तरचं लेक्चर. ओके, त्यांचा स्वतःचा सुद्धा खूप मोठा अनुभव आहे रेल्वे भरतीमधला. ते ज्या पद्धतीने करंट घेतात त्याच्यातले एकही मार्क जाणार नाही, तर करंटसाठी तो एक सोर्स उत्तम आहे. त्याचबरोबर सर सुद्धा तुम्हाला काही नोट्स प्रोव्हाइड करतील, तोही सोर्स तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. ओके, एकंदरीत मी तुम्हाला सगळी बुक लिस्ट डिटेलमध्ये सांगितलेली आहे. Got it? चला, आता हे सगळं झालं सर, डन आहे. आता तुम्हाला मी काही बाकी ठेवले का नाही सर? एगिन बिन तुम्ही आम्हाला काय सांगितलं, मॅथ रिझनिंग जी एस संपला विषय. यस, संपला विषय, कारण ह्याच्या बाहेरचं तुम्हाला सिलेबसच नाही आहे. नाईन्टी पर्सेंट पोरांना माहीतच नाही की एवढाच छोटा सिलेबस आहे, राईट. ह्याच्या बाहेरचं काही येत नाही, कॉम्प्युटर येत नाही तुम्हाला रेल्वेला, इंग्लिश तर विषयच नसतो त्याचा. त्यामुळं एवढाच अभ्यास व्यवस्थित करायचा, रिपिटेशन करायचं, गणित दहा वेळेस सोडून बघायचे, शंभर टक्के गणितामधला स्कोर वाढतो. जी एस सुद्धा काही अवघड नाही आहे, जी एस सुद्धा टिपिकल व्यवस्थित जर अभ्यास केला तर जी एस मध्ये सुद्धा चांगला स्कोर होतो. सायन्सचा प्रत्येक टर्म आपल्याला पाठ करायचा आहे, प्रत्येक कन्सेप्ट समजून घ्यायचा आहे, सायन्समध्ये सुद्धा तुमचे मार्क्स येणार म्हणजे येणार. Got it? तर एवढ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत संपूर्ण ह्याच्यामध्ये. Got it? आता मी शेवटी एकदा सांगतो की मित्रांनो, तुम्हाला स्टार्टला सांगितल्या पद्धतीनं आज माझं या बॅचला पहिलं लेक्चर स्टार्ट होत आहे रेल्वे भरतीला, राईट. ज्या विद्यार्थ्याला रेल्वे भरतीचं जॉईन करायचं असेल त्यांनी शंभर टक्के डिस्क्रिप्शनमधल्या लिंकमधून जॉईन करू शकतात, किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसतोय तुम्हाला, ओके, या नंबरवरती कॉल करून हेल्पसुद्धा घेऊ शकतात, राईट. या नंबरवरतीच कॉल करा, तुम्हाला हेल्प भेटेल. त्या दृष्टीनं तुम्ही तिथले एखादा बॅच जॉईन करू शकता आणि रेग्युलरली माझ्या संपर्कात राहू शकता. ओके, चला आता एक एक स्टेप बाय स्टेप कमेंट वाचूयात. ऑफर किती दिवस आहे? ऑफर कदाचित दोन दिवस असणार आहे तुमच्यासाठी. ओके, आज नाही शक्य झालं तर उद्या सुद्धा घेऊ शकतात. बुक कुठं मिळेल? कुठेही भेटू शकतो सुधीर सर, कुठल्याही शॉपमध्ये भेटू शकतं बुक, त्याच्याबद्दल काही डाऊट नाही आहे. हे पुस्तकं तुम्हाला क- सहज अवेलेबल होतात. हे दोनच पुस्तकं आहेत, हे अवेलेबल होतात. ल्युसंटचं पुस्तकसुद्धा सहज अवेलेबल होतं. म्हणजे सर इनमिन तुम्ही आम्हाला तीन पुस्तकं सांगितले. एम लक्ष्मीकांत आत्ता घेऊ नकात, आत्ता घेऊ नकात. सौदीचं पुस्तक आत्ता घेऊ नकात. फक्त सांगितलेले तीन पुस्तकं घ्या. एक ल्युसंट, दुसरं मॅथ रिझनिंगचे दोन पुस्तकं, खतम विषय. तीन पुस्तकात कार्यक्रम आटोपलेला असेल आणि जसं गरज पडेल तसं मी तुम्हाला सांगेन स्टेप बाय स्टेप. ओके, चलो. निगेटिव्ह मार्किंग असतं ना? असतं शंभर टक्के. पण सर मेडिकलमध्ये स्पेक्ट असतात, चालतो का? जास्त चालत नाही. ओके, जास्त चालत नाही. चला, अजून काही प्रश्न? ल्युसंट हिंदीमधून अवेलेबल आहे मित्रांनो. बघूयात आता लवकरच मी ट्रान्सलेट करावं म्हणतो त्याला, पण असं शक्य नाही आहे ते. ल्युसंटसारखं पुस्तक कुठेही सापडणार नाही. एवढंसंच पुस्तक आहे, पण ते पुस्तक म्हणजे टोटल पुस्तकांचं हे आहे, सगळ्यांचा आजोबा असल्यासारखं पुस्तक आहे ते. ओके, ते पुस्तक शंभर टक्के ठेवा. राईट, चलो. जुने ॲप डिलीट करावे का? ॲज you wish. पुणेच्या तुम्हाला वाटत असेल की तुमची मेमरी जर संपत असेल किंवा तिथं काही आता कंटेंट नसेल तुमचा शिल्लक, तर डिलीट करून टाका. ओके, जो जोपर्यंत आपण टेक्स्टबुकवर आहोत तोपर्यंत टेक्स्टबुकवर आहोत. टेक्स्टबुक नंतर आपण तिकडे पण जाऊ शकतो, है ना. जर तुमचे काही रेकॉर्डेड लेक्चर तिथं सेशन बाकी असतील बघायचे तर बघू शकता तिथं. चला, इथेपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? तर ठीक आहे, इथे मी बुक लिस्ट संपवली संपवलेली आहे. राईट, अशाच सेशनमध्ये परत भेटूयात आपण नेक्स्ट लेक्चरला. राईट.